जिजाऊ मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो जिजाऊंच्या पुण्यातून बोलतोय शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय आणि गेली नव्वद दिवस महाराष्ट्रामध्ये जो लोकसभेचा महासंग्राम सुरू आहे आणि अहंकारी खुणशी मनवादी विचारसरणीच्या लोकांनी सत्तेचा दुप दुरुपयोग करून ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासह देशात उन्माद माजवला होता आणि तुम्हाला माहितीये सोडाच घाणेरड किंवा अत्यंत गलिच्छ राजकारण या देशामध्ये आजपर्यंत तुम्ही कधीच पाहिलं नव्हतं ते आत्ताच्या या निवडणुकाच्या निमित्ताने पाहिलं त्या सगळ्या चारशे पारच्या खुंशी राजकारणाला या देशातील सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी आणि भारतीय नागरिकांनी त्यांना त्यांची जागा अवकाळ दाखवण्याचं काम केलंय आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची मित्रांनो अबकी बार चारशे पार अबकी वार चारशे पार मोदीजी त्यांचे मंत्रिमंडळ त्यांचे काही पदाधिकारी वेगळ्या वेगळ्या राज्यातले नेते आणि गावखेड्यातले चेले चपाठे ज्या पद्धतीचा चारशे पाल चारशे पलचा नारा लावत होते ते फक्त काहीतरी घोटाळा करून काहीतरी सोडाचा राज करून स्वतःच्या कर्तृत्व काय आहे हे उत्तम उदाहरण आहे तुम्ही आता ही सभा बघताय आणि देशाचे प्रधानमंत्री महोदय दे, देशाला संबोधित करतायत याच्या अगोदर कधीच एन डी ए किंवा एन डी ए आघाडी असा चकाल शब्द अख्ख्या निवडणुकीत काढलेला नव्हता राजकीय वस्त्र हरण बघा एखाद्या प्रस्थापित नेत्याचं गर्व हरण बघा मानलं पाहिजे राहुल गांधींना मानलं पाहिजे काँग्रेसला किंवा इंडिया आघाडीला ठीक आहे पुण्यातले सरंजाम काँग्रेसच्या नेत्यांनी कुणाला सोबत घेतलं नाही कुणासोबत जुळून घेतलं नाही किंवा कुणाला प्रचार रॅली सभेमध्ये सहभागी करून घेतलं नाही त्यांच्या त्यांच्यातच कुरगुड्या काँग्रेसमध्ये होत्या पुण्याच्या किंवा स्थानिक काँग्रेसमध्ये म्हणून पुण्यात काँग्रेसचा उमेदवार पडला पण महाराष्ट्रासह देशभरामध्ये अत्यंत चांगलं वातावरण होत म्हणून ज्यावेळेस भाजप किंवा एनडीए एकशे दोनशे चव्वेचाळीस आणि राहुल गांधीची इंडिया सुद्धा दोनशे चव्वेचाळीस ज्यावेळेस टाय झाली होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये ते दमडीचे जे एक्झिट पोल वाले होते त्या सगळ्यांचे धाबे आणून टाकले होते त्या दलालांनी जाणीवपूर्वक दोन दिवस जे खोट वातावरण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालवलेलं होतं त्याचा आज बाजार उठला आणि तुम्ही बघताय एनडीए दोनशे त्र्याण्णव आणि इंडिया आघाडी दोनशे बत्तीस वर येऊन थांबली याचा अर्थ चारशे पाचशे ज्या गप्पा होत्या ते मातीत गेल्या आणि सगळ्यात महत्वाचं तीनशे पंच्याहत्तर चे स्वप्न बघत होते भाजपवाले त्यांना दोनशे चाळीसच्या सुद्धा पुढे जाता आलं नाही याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय आणि सगळीकडे रडीचा डाव सुरू आहे घासून इंडिया आघाडी आली परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा महागाई असेल बेरोजगारी असेल आज प्रत्येक गोष्टीमध्ये जगणं सर्वसामान्य माणसाचं अवघड झालंय पण काही अंधभक्त चुकीच्या पद्धतीनं राजकारण किंवा हे सगळे करतात या सगळ्यांना त्यांची जागा अवकाळ दाखवण्याचं काम सर्वसामान्य मतदारांनी मतदानातून केलं बघा तुम्ही इथ मुंबईच्या निकालाची तुम्हाला बातमी तुम्ही असेल एक मताने अमोल कीर्तीकर जे सकाळपासून आघाडीवर होते विजयी झाले होते त्या ठिकाणी ठिकाणी सुद्धा पश्चिम मुंबई मधून अमोल कीर्तीकर जाहीर झालेले असताना सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं मग तिथं परत रवींद्र वायकर विजयी झाले त्यांनी परत ऑब्जेक्शन घेतलं आता परत एक मताने अमोल कीर्तीकर पुढे म्हणजे रडीचा डाव कसा खेळला जातो ह्या भाजप आणि त्यांच्या सहयोगी हो पक्षातल्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे पण एका प्रस्थापित म्हणजे जे गर्वशाली आहेत त्याने त्याचं वस्त्रहरण कसं झालं आताची जी एनडीएची माननीय मोदी साहेबांसोबत इतर त्यांच्यासोबत जे पक्ष आहेत अस्वस्थ आहेत चंद्रबाबू नायडू फोन उचलत नाहीत नितीश कुमार बोलायला तयार नाहीत चिराग पासवान तरुण पोरगाय पाच खासदार आहेत कदाचित तोही फोन उचलत नव्हता नंतर त्याने मोदी साहेबांना पाठिंबा दिलेलाच आहे पण लक्षात घ्या बहुमतापासून भाजप लांब आहेच उद्या राहुल गांधीच्या नेतृत्वात किंवा इंडिया आघाडीच्या नेतृत्वामध्ये सत्तेमध्ये इंडिया आघाडी येऊ शकते असं काही नाही भाजपची सत्ता येईल अजिबात चकार शब्द काढू नका काहीही होऊ शकत पण ते सुद्धा लोक जसं महाराष्ट्रात आमदार फोडले आणि सत्तेवर आले तसे खासदार फोडायला सुद्धा ही लोक कमी करणार नाहीत हा त्यांना त्यांचा पॅटर्न माहिती आहे आणि इथल्या राज्यातल्या लोकांना कसं सोडाने कसं छळकपट करून त्या ठिकाणी छाळायचं हे सगळं माहिती आहे पण मला सगळ्यात जास्त अंध वागतांबद्दल बोलायचं मी गेली बऱ्याच दिवसापासून महिन्यापासून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य देशातल्या सोडून द्या पण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचं मत मांडत होतो नेहमी अंध भक्त ट्रोलर गॅम चपाटे तुकड्यावर पडलेले लोक ते ट्रोल करायचे चुकीच्या कमंट करायचे म्हणायचे तू याचा दालालय तू त्याचा दालालय तू हे करतोय तू ते करतोय अरे अंध भगताड मुरताड नऊ जिरली का नाही तुमची ठासून मारली का नाही इंडिया आघाडीने आणि सगळ्यात महत्वाचं इतके ठासले की तुम्हाला बळबळ इंडिया आघाडीला दोनशे त्र्याण्णव लिहिलंय आणि सगळ्यात हाइट म्हणजे देशाचे प्रधानमंत्री दुपारपर्यंत नऊ हजार मतानी लीडवर होते ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे लक्षात ठेवा आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी दोन ठिकाणी लाखवून होते ते नंदुरबार मध्ये सर्वसामान्य काँग्रेसचा तिथला उमेदवारच लाख दीड लाख मतांनी त्या ठिकाणी विजयी झालेला किंवा आघाडीवर सुद्धा सत्तर हजारांनी होता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तर पाच लाख तरी मतांनी आघाडीवर असलं पाहिजे पण सगळ्यांचं या निवडणुकीमध्ये पितळ उघड पाडण्याचं काम केलंय गर्भहरण करण्याचं काम केलंय राजकीय वस्त्रहरण काम करण्याचं काम केलंय आणि बंडखोर असतील किंवा गद्दार असतील या सगळ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलंय मी अभिनंदन करतो उद्धव ठाकरेंच मी अभिनंदन करतो शरद पवारांचं मी अभिनंदन करतो नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात किंवा काँग्रेसच्या नेत्यांचं इंडिया आघाडीच महाविकास आघाडीचं अभिनंदन करतो कारण इतकी भयानक आणि बिकट परिस्थिती असताना सुद्धा जो त्यांनी महाराष्ट्रात स्पेस के निर्माण केला आणि जे स्वतःचे उमेदवार निवडून आणले चॅलेंज नाही अहो नांदेड मध्ये काँग्रेस आलं लातूर मध्ये काँग्रेस आलं अहो त्या जालनेत दानवे साहेबांना हरवून सुद्धा काँग्रेस आलं नॉट अ जोक साताऱ्यात सुद्धा काही खरं नव्हतं अहो त्या नगरमध्ये सुद्धा निलेश निवडून आले अजून कित्येक असे उमेदवार आहेत जे ताकदीनं निवडून आले डब्बा गुल करून टाकला नाशिकच्या त्या दिंडोरीच्या भारती पवार पडल्या अहो त्या नवरित लय जय श्रीराम जय श्रीराम म्हणून ओरडायच्या आणि भाजपच्या पाहिजे साथ काँग्रेसचा उमेदवार निवडून आला काँग्रेस एक नंबरचा पक्ष झालाय महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा कदाचित भाजप असू शकतो किंवा लगेच उद्धव ठाकरे साहेब पाठ आहेतच मग नंतर शरद पवार साहेब आहेत मग शिंदे साहेब आहेत आणि एका जागेवर अजित पवारांना म्हणजे स्थान त्या ठिकाणी त्यांना मान्य करावं लागलं ही ताकद इंडिया आघाडीची आणि जे जे अंधभक्त आहेत जे जे जय श्रीराम असतील म्हणणारे किंवा पार म्हणून अबकीलणारे जे जे इन्स्टाग्रामवर असतील युट्यूबवर असेल किंवा फेसबुकवर असतील जे जे ट्रोल करणारे गँग आमच्या इथं खाली येऊन कमेंट करायची त्या सगळ्यांचा शुद्ध बाजार आज उठलेला आहे आणि कोण निवडून आलंय आणि कोण पडलंय याच्यापेक्षा अंध भक्तांचा आणि त्यांच्या चेहऱ्या नेत्यांचा बाजार उठलाय हे मी ठामपणे सांगायला कमी करणार नाही साहेब महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीच्या विरोधात प्रत्येक भारतीय नागरिक आहे बोलू शकत नाही मांडू शकत नाही ईडीची सीबीआयची वेगळ्या वेगळ्या यंत्रणेची धमकी दिली जाते पण सोलापूरमध्ये चमत्कार घडला पुण्यात पण चमत्कार घडला असता काँग्रेसचे लोक भाव द्यायला तयार नव्हते म्हणून तिथं त्यांना पराभव पत्करावा लागला पण याचा वाचवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काँग्रेस असेल महाविकास आघाडी असेल राष्ट्रवादी शरद पवारांचे असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी जे काही मॅन ऑफ द सिरीज जिंकण्याचं काम केलंय आणि जो काही विजयाचे शिल्पकार म्हणून झाले हा सर्वप्रथम ह्या गर्वहरण करण्याचा सगळ्यात मोठ्याच काम केलं मोदींना वाटत होत आम्ही असं करू मोदींना वाटत होत आम्ही जिंकू मोदींना वाटत होत चारशे पार करू अजिबात नाही लोक म्हणले चालणार नाही वाराणसी मधून जिथून मोदी निवडणूक लढतात तिथल्या सुद्धा लोकांनी सगळ्यांनी विरोध केलेला आहे फक्त ते दाखवत नव्हते ही मीडिया सगळी गुलाम आहे मीडिया मी बरोबर अजून अर्ध्या तासांनी एक्झिट पोलची दलाली करणाऱ्यांवर बोलणारच आहे तुम्ही संपर्कात राहाच परंतु सगळ्यांनी तिकडच सगळं झाकून ठेवलं परंतु सगळे सांगत होते इंडिया गाडीतले कि चित्र वेगळं असेल चित्र बदललं जाणार तुम्हाला सगळ्यात हाईट सांगतो ज्या उत्तर प्रदेशावर किंवा महाराष्ट्रावर भाजपची मदार होती ना तिथं अक्षरशः ताणून ताणून भाजपचा पराभव केला अक्षरशः सुपडा साफ करून टाकला समाजवादी पार्टी तिथं एक नंबरला राहिली पस्तीसच्या पुढे जवळपास जागा तिथं समाजवादी पार्टीच्या किंवा आघाडीच्या मग काँग्रेस असेल काय किंवा इतर असतील म्हणजे तिथं भाजपला सुद्धा आणि राय राम मंदिराच्या जीवावर ह्यांना मतं मागायची होती गाफीर राहिले त्यांना वाटलं राम फक्त मोदी साहेबांमुळेच भारतामध्ये लोकांना कळाला की काय रामाचं मंदिर केलं म्हणून सगळं होणार की काय गाडगाळ गा म्हणजे गावागावात राम मंदिर आहे तुम्ही असा वेगळा काही दिवा लावलेला नाही तुम्ही फक्त दुकान चालवण्याचं चा काम केलं तुम्ही फक्त जय श्रीरामच्या नाऱ्यावर लोकांना वेड्यात काढायचं काम केलं फार थोडीफार मोठावर सुद्धा नाही आपली टाचणी असती त्याच्या टोकावर जेवढी काही धूळ असेल तेवढे पर्सेंट फक्त त्यांना मतदान पडलं असेल पण भारत भाजपचा दारून पराभव झालाय खासदारच्या संख्यामध्ये घट झाली मतांमध्ये घट झाली गर्वहरण झालं वैचारिक वस्त्र हरण झालं राजकीय वस्त्र हरण झालं आणि जो अहमपणा आणि हुकुमशाही आहे ती सुद्धा पायदळी तोडवण्याचं काम सर्वसामान्य नागरिकांनी मतातून केलं ईव्हीएम मशीन मध्ये त्यांनी कार्य केलं असतच पण भारताच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक जणांनी वर जो काही विरोध दर्शवला त्याच्यामुळे माननीय निवडणूक आयोगाने सुद्धा वेळोवेळी जे काही बदल करण्याचं काम केलं आणि जास्ती जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवण्याचं काम केलं बॅलेट पेपर सुद्धा काउंटिंग करण्याचं काम केलं म्हणून ते काही घोटाळे करू शकले नाही किंवा तरी पण ईव्हीएम मशीन बाद झाली पाहिजे असं म्हणायला हरकत नाही राजस्थान असेल पंजाबमध्ये खातं उघडता आलं नाही अ तिकडे पंजाब पश्चिम पंजा, बंगालमध्ये सुद्धा ममता बॅनर्जीने धोबी पछाड करून टाकलंय एवढं सगळं गर्वहरण केलंय तरी आता आता इतर सहयोगी हो पक्षांची एनडीए आघाडीतल्या गरज पडली आतापर्यंत म्हणजे एनडीएचं नाव घेतलं नाही आतापर्यंत मोदींच्या भाजपची जी एनडीए आघाडी आहे कधी चकार नाव घेतलं नाही आता बहुमतासाठी त्यांची लाचारी करावी लागते म्हणून आता त्या तिथल्या बॅनरवर एनडीए आघाडीचं नाव टाकलंय म्हणजे कसा स्वार्थासाठी लगेच भूमिका बदलतात त्याच उत्तम उदाहरण हे पाहायला मिळेल पण लक्षात ठेवा अय अंध भक्तांनो लक्षात ठेवा तुमचं शुद्ध गर्व हरण झालेलं आहे आणि कदाचित विधानसभेमध्ये दुकान सुद्धा बंद पडेल आणि महाराष्ट्रातून भाजप हद्दपार होईल हे जाए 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 मी तुम्हाला लिहून देतो धन्यवाद जय महाराष्ट्र जय जाऊ जय शिवराय खरं की नाही मी बोलतोय ते विनंती एवढीच आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला जास्तीत जास्त शेअर करा सबस्क्राईब करा आणि जोडले राहा कारण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलत राहायचं धन्यवाद